इथे मी मध्यम आकाराचा कोबी घेतलेला होता, तो किसून घेतलेला आहे आणि आपण त्यामध्ये आता हे मसाले वापरणार आहोत. 1 चमचा हळद आहे, मीठ आहे, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे, 2 चमचे गरम मसाला आहे, 1 चमचा हळद आहे, लाल तिखट आहे, आपला घरचा मसाला आहे आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे. तर इथे 2 वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. हे सर्व पीठ आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 बारीक कांदे कापून घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला एकसारखं बिन पाणी घालता मळून घ्यायचं आहे. आपण ज्याप्रमाणे धपाट्यासाठी पीठ मळतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे कोबीचे आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ एकसारखं. तर जास्त पातळ आणि जास्त घट्टही नाही बनवायचं. तर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्या असल्यास लाईक करायलाही विसरू नका. तर या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याचा एक गोळा आपण करून घेऊया. आणि इथे तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा गरम झाला की आपण थोडंसं तेल टाकून त्याच्यावरच आपण मस्त असे छोटे लहान धपाटे थापून घेणार आहोत. जर तुम्हाला या पद्धतीने थापता येत नसेल तर आपल्या कापड ठेवून पोळपाटावर तुम्ही धपाटे जे या पद्धतीने करतो त्या पद्धतीनेही करून घेऊ शकता. आपल्याला दोन्ही बाजूला हे धपाटे असे मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण धपाटे बनवून घेणार आहोत. अजूनही आपले धपाटे बनवून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्तपैकी झालेले आहेत, वास खूप छान येतोय. या पद्धतीने सर्व धपाटे बनवून घेतलेले आहेत.